कुडाळ पावणे येथील आर्पवी मुलगी जी आरपीडी हायस्कूल म्हणजे आरपीडी महा किनि महाविद्यालय ते दे बारा कॉम्मी शिकत होती ती दिनांक दोन आठ रोजी सकाळी कॉलेज आतून घरातून गेली ती परत ना आल्याने नातेवाईकांनी शोध घेतला परंतु ती मिळून न आल्यामुळे दिनांक तीन रोज तीन आठ पंचवीस रोजी पोलीस ठाण्यात तक्रार दिली त्या अनुषंगाने पोलीस ठाणे गुन्हा रेस्टर क्रमांक दोनशे बावन्न कलम एकशे सदोतीस इंटू ब्रॅकेट दोन म्हणजे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला सदर गुन्ह्याचा तपास संवेदनशील असल्यामुळे सदरचा गुन्हा अत्यंत गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक देहकर सो माननीय अपर पोलीस अधीक्षक नवीन मलमाटप सो यांच्या मार्गदर्शनाखाली पुण्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मंगुम साहेब त्यांनी विविध पथकं तयार केली विविध पथके तारून त्यांनी अतिशय कुठलेच मा सुगावा नसताना त्यांनी अतिशय बारक्यानं तपास केला विविध ठिकाणी त्यांची पथके मुंबई बस स्थानक आहे जिथे जिथे शक्य शक्य वाटलं जितके मित्र मैत्री नातेवाईक सगळ्यांना चौकशी केली त्यानंतर एक खात्री एक तिथे एक मित्र होता कुणाल का कुंभार म्हणून तर त्याचे थोडेसे संशयास्पद होतं तो आदल्या दिवशी संपर्कात होता त्या दिवशी संपर्कात होता मुलीच्या मोबाईलच्या त्यामुळे त्याला संशयावरून पूर्णपणे खात्री आणती मग तुमच्या काल अटक केली तीस तारखेला अटकेमध्ये त्यांनी सदर गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे त्याला विश्वासात घेतला पोलीस स्टेशन सांगितलं त्यांनी विश्वासात घेतल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली गुन्ह्याची कबूल दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की असा मी मृतदेह आपण मेमरो पंचांतर्गत इथं डिस्कवर केलेला आहे सदर मृतदेह वाढोस इथे त्यांनी एका मांगरामध्ये लपून ठेवला होता सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर म्हणजे सदर मृतदेहाचा फॉरेन्सिक टीम ही साक्षे पंचनामा मेमोन पंचनामा करून सदर मृत्यूदेह पोलिसांनी ताब्यात घेतला सदर मृतदेहाची ओळख मुलीच्या नातेवाईकांनी केलेली आहे सदर मृत ताब्यात घेतल्यानंतर शवविच्छेदन हे कोल्हापूर रुग्णालय आज करण्यात आलेला आहे सदर शोचन अहवालाच्या आम्ही प्रतीक्षा करीत आहोत सदर गुन्हा गंभीर असल्यामुळे स्वतः मुदूल साहेब स्वतःकडे घेतलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आता ज्या घटनास्थळी सर चालू आहे ज्याने प्रकार तिला मारले दोरी मोटरसायकल तिची शाळेची बॅग इत्यादी वस्तू किंवा अन्य कुठले महत्वाचे पुरावे तपास कमी घेण्याचं काम चालू आहे त्याचा तपास वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक कुडाळ मग करत आहेत आणि सदर आरोपीस सदर आरोपीस आज रोजी न्यायालयात सादर केले असता दिनांक सहा दहा पंचवीस पर्यंत त्याचे पोलीस कुठली दिलेली आहे पोलीस कुठली इंटरग्रेशन मध्ये आपला अधिकात अधिक उपलब्ध होण्याच्या दृष्टीने माहिती मिळेल ते आपण आम्हाला शेअर याबाबत नंतर करू आपण आज त्याला त्याला काळाटाके केलेले आहे बेसिक कसा अजून आपल्याला निश्चित काय आपण त्यापर्यंत पण आलेले नाही परंतु आता तो आज कस्टमरी बन घेतलेला आहे तर ते निश्चितपणे तेव्हा कारण आपल्याला समजेल काय आहे पण दोघांची मैत्री होते हे प्राथमिक दृष्ट्या निष्पन्न होते संशय ताचा चार <laughs> किलोमीटर ओ तो ज्या ठिकाणी मृतदेह भेटला त्या ठिकाणी तो दहावी अकरावी मध्ये डॉक्टर शरद पाटील आहे त्यांच्या शेतात तो, तो कामाला जात होता त्याला तो एरिया माहिती होता स्थानिक आहे पुणे लोकांची नसते ही त्याला पूर्वकल्पना होती त्यामुळे त्यांना ते ठिकाणी निवडली आणि त्याला आंबेड तेथा इथे बोलून घेतलं तिथून तेराय तिकडे आता ते आपण निष्पन्न करत ओळखत आहे एका संपर्कात आहे त्यांनी मान्य केलं की आम्ही संपर्कात हे आपल्या त्याचे हे पण मिळाले पुरावे पण संपर्कात आहोत त्यामुळे आपण त्या अनुषंगाने सगळा तपास करत आहोत आपण तपासा सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील आपल्या गोष्टी सात तारखेपर्यंत आपल्या बऱ्याच गोष्टी डिस्क्लोज होतील बऱ्यापैकी नाही तांत्रिक तपासाचा आम्हाला निश्चित फायदा होतो तपासाचा दृष्टीने उपयोग होतोच त्या त्याचं एकामेकी चर्चा संभाषण होतं यावरूनच आपण त्याला संशय म्हणून विश्वासात ताब्यात घेतलेलं होतं आणि त्यांनी विश्वासाप्रमाणे करून दाखवलं सगळं आता हे आपण निश्चितपणे आज ठामपणे सांगू शकत नाही पण परिचित आहे निश्चित सांगू शकतो काय तपासाचा सगळा तपासाचा भाग आहे काल त्याला पूर्णपणे आपला खात्री झालेली सर्व प्रक्रिया करेपर्यंत कालचा तो नोव्हेंबर न पाच बराच आमचा तपासामध्ये प्राथमिक तपासामध्ये वेळ गेलेला आहे त्यामुळे आता सविस्तर तपास आजपासून आम्ही सुरू करतो त्यांनी कबूल केलं की या ठिकाणी आम्ही असा असा मृतदेह मारून ठेवलेला आहे बॉडी येस आपण याने डिस्कवर केलं पण आम्हाला निश्चित जागा अगोदर माहित नव्हती तो म्हटलं तुम्हाला ती जागा दाखवतो चला तो पण आम्हाला जागा डिस्कवर नव्हती त्यांनी सांगितलं तर आम्हाला जागा घाली की जागा वाडस आहे म्हणून तो पण वाडस आम्हाला माहित नव्हती